नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची दुसरी पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सहा हजार आठशे रुपयांचा पावसात भिजलेल्या कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार एकशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पाच, कमीत कमी दर आहे सात हजार. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे सात हजार एकशे चाळीस. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार शंभर ते सहा हजार नऊशे पंचावन्न रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.